नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मातंग दलित समाजातील युवक संजय नितीन वैरागर या युवकावर प्राणघातक हल्ला करून पायावरून गाडी घालून डोळ्यावर फायटरनी मारून मेला म्हणून फेकून दिल्याचा प्रकार अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील सोनई या गावातील घटना. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने जाहीर निषेध. मातंग समाजातील दलित युवकास जीवे मारण्याचा काही समाजकंटकांनी विनाकारण रात्रीच्या वेळी गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांकडून काळे स्कॉर्पिओ गाडीमध्ये मातंग समाजाच्या युवकाला कोंबून गावाच्या बाहेर नेऊन 10 ते 15 लोकांनी दांडके लोखंडी रॉडच्या साहाय्याने बेदम मारले. पायावरून गाडी घालून अपंग केले. मेला म्हणून कॉलेजच्या पटांगणात फेकून दिल्याची घटना संजय वैरागर बरोबर घडली. एकटा संजय हातबल झालेला काहीच करू शकलो नाही असे म्हणत मुलाखत घेतली असता त्यांनी सांगितले की विनाकारण कोणतेही कारण नसताना माझ्यावर गावातील संदीप लांडे, संभा लांडे, विशाल वाणे, अक्षय शेटे, राजू मोहिते, महेश शरद दरंदले उर्फ गोट्या, गणेश चव्हाण, शुभम मोरे, हासबणे पूर्ण नाव माहीत नाही, स्वप्नील बळगट, नितीन शिंदे व इतर अनोळखी यांनी संदीप लांडे यांच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये अनोळखी ठिकाणी घेऊन गेले. मला त्यांनी लाकडी दांडके, लोखंडी रॉड व लाथाबुक्क्यांनी फायटरनी मारहाण करून तू मांगच आहे असे म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून माझ्या अंगावर लघवी करून थुंकले व धमकी दिली, तू वाचला तर तुला जिवंत सोडणार नाही. मला कॉलेजच्या ग्राउंडवर आणून टाकलं यावेळी, अशी माहिती संजय वैरागरने दिली. या घटनेचा राज्यभरात उद्रेक होत असल्याचे दिसून येत असतानाच दलित समाजाच्या वतीने व डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करण्यात आला व ज्या मारेकऱ्यांनी संजय वैरागरला जीवे मारण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कार्यवाही करून गुन्हेगारी लोकांना मोक्का अंतर्गत शिक्षा द्यावी अशी मागणी विविध दलित संघटनांच्या वतीने करण्यात येत आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे DYSP व SP साहेबांनी घटनेची पाहणी करून घेतली आहे. कार्यवाही होण्याचे आश्वासन देखील संजय वैरागर कुटुंबियांना दिले आहे. चला तर मग आपण पाहूया की खरंच SP साहेब मागासवर्गीय दलित कुटुंबातील संजय वैरागर युवकाला न्याय मिळवून देतील का? चला तर मग आपण जाणून घेऊया नेमके काय म्हणते दलित मातंग समाजातील समाज बांधव तसेच DPI संघटनेचे कार्यकर्ते काय म्हणते जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया संस्थापक अध्यक्ष सुकुमार कांबळे साहेब, डीपीआयचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य भैया चांदणे साहेब लवकरच नगरमध्ये संजय वैरागर कुटुंबियांची भेट घेणार असल्याचे डीपीआय जिल्हा अध्यक्ष सुरेश शिरसाट यांनी सांगितले. यावेळी शहर अध्यक्ष ख्रिश्चन मुस्लिम परिषदेचे जिल्हाध्यक्ष पावलस अंकल पवार म्हटले आहे की, जर तात्काळ मारेकऱ्यांना अटक व कार्यवाही न झाल्यास राज्यभर डीपीआयच्या वतीने आंदोलन करू असे यावेळी आवाहन केले. पाथर्डी तालुका अध्यक्ष लक्ष्मण पेटारे, पाथर्डी तालुका कार्याध्यक्ष साहेबराव केंदळे, रणजित वैरागर, अंबादास रोकडे सर्व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. संपादक उमेश साठेसह Lakshmi Shirsat, Active Marathi news, Ahilyanagar.
Sonai येथील नितीन वैरागर यांच्या ज्या ठिकाणी त्यांना मारहाण करण्यात आली. सोनई तसे तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. त्या नितीन वैरागरला अशा पद्धतीचा मारहाण करण्यात आली की त्याचे पूर्ण इटामाळ करून त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. त्याच्या तोंडावर लघवी केली, त्याच्या हातापाय मोडून टाकले, त्याचा डोळा फोडला आहे, म्हणजे एकदम नीच पद्धतीने त्याला मारहाण करण्यात आली. आणि आजपर्यंत ते आरोपी अटक झालेत किती, राहिलेत किती, अजून आतापर्यंत आम्हाला काही माहिती नाही. परंतु गेल्या 4-5 दिवस झाली घटना झालेली, आजपर्यंत ते काय कुठल्या पद्धतीचे किती जण अटक आहेत, जे मुलाचं म्हणणं आहे की 15 ते 20 जण आहेत, पण तेवढे पण आत्तापर्यंत पकडलेले नाहीत. आणि ज्या गाड्या मोटरसायकली काय त्याच्यामध्ये त्या त्या मुलाला उचलायला पाठलाग करायला मोटरसायकल काय वापरल्या होत्या, ती काळी स्कॉर्पिओ होती, ती वापरली होती. परंतु त्या आजपर्यंत त्या गाड्या कुठं जप्त केल्या दिसल्या नाही किंवा काही नाही, आम्हाला त्या जप्त झालेल्या पण माहिती झाल्या पाहिजे आणि ते आरोपी पूर्ण त्याला अटक झाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मोकांतर्गत कारवाई व्हायला गरजेची, कारण याच्यावर अनेक गुन्हे काय आहेत, पार्श्वभूमी काय आहे त्या गुन्ह्यांची, असे ते त्यांचे गुन्हे चेक झाले पाहिजे. आणि ते गुन्हे बघून, कारण कसं बीडलाही घटना अशाच पद्धतीत झालेल्या आहेत, अशाच पद्धतीचे नेले आणि अशाच पद्धतीने त्यांना सुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे. तसेच आज अहिल्यानगरमध्ये सुद्धा ही घटना झालेली दुर्दैवी घटना आहे. आणि असे जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये जर दलित कुटुंबावर हल्ला होत असेल तर दलितांनी जगायचं कसं, राहायचं कसं? एवढी ॲट्रॉसिटी कडक होऊनसुद्धा त्यांचा चाप बसत नाही. त्या ठिकाणी मोका अंतर्गतसुद्धा कारवाई झाल्या पाहिजे. मोका अंतर्गत कारवाई झाली तरच चाप बसन. आजपर्यंत कुठल्या या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री किंवा या इथले आमदार खासदार कोणी बोलायला तयार नाही. कारण आता ही घटना की माणसं मेल्यावरच त्या टायमाला भेट देणार आहेत का, किंवा माणसं मेल्यावरच त्या ठिकाणी बाईट देणार आहेत काही लोक, का त्या प्रतिक्रिया देणार आहेत त्यांच्यावाल्या? तिने बोलायला पाहिजे ना. या जिल्ह्याचे आमदार असो, खासदार असो किंवा मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, त्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. एक दलित कुटुंबातला मुलगा आहे, त्या मुलाची इतकी बेकार अवस्था आहे, आज त्याचा डोळा निकामी झालेला आहे, त्याचे पाय पार त्याचे मोडलेले आहेत आणि आज इतके उचलून नेऊन त्याला किडनॅप करून न्यायचं, बाहेर नेऊन उघडं मोंगळं करून मारहाण करायची, ते बेकार आहे. महाराष्ट्रामध्ये बेकार घटना सुरू झालेल्या आहेत. जातीवादीचं रंग देण्याचं काम चालू आहे. अशा पद्धतीने घडलं नाही पाहिजे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा आहे, अण्णाभाऊ साठ्यांचा आहे. अशा पद्धती जर घडत असेल तर त्या ठिकाणी एक कुठली जात भेद सगळं बाजूला ठेवून कठोरती कठोर कारवाई केली पाहिजे. कुठल्या गुन्हेगाराला जात भेद काय नसती, त्यामुळं गुन्हेगार ते गुन्हेगार असतो. त्याच्यामुळं साहेबांसुद्धा त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आज SP साहेब स्वतः त्या ठिकाणी जाऊन आले आहेत. त्या सुनील वैरागरला सुद्धा भेटलेले आहेत ते स्वतः सिव्हिलमध्ये येऊन त्यांचीसुद्धा हे केलेले आहे. आणि आज तुमच्या DPIच्या पक्षाच्या वतीने या घटनेचा आम्ही निषेध करतो. आणि त्या ठिकाणी अजिंक्य भैयासुद्धा या ठिकाणचे DPI पक्षाचे अजिंक्य भैया प्रदेश अध्यक्ष आहेत, या ठिकाणी ते भेट द्यायला येणार आहेत, त्यांनी आम्हाला तसं निरोप दिलेला आहे. त्या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय आनंद.
गेल्या 19 तारखेला संध्याकाळी 4 ते 6च्या दरम्यान तालुका सोनई, जिल्हा अहिल्यानगर ह्या ठिकाणी एक 38 वर्षाचा मातंग समाजाचा कुटुंबातील प्रमुख, त्यामागं दोन मुलं, बाई आणि आई वडिलांचा निधर विवाह करत असताना त्याला तिथला एक स्थानिक गुंड, ज्याची दहशत त्या शहरामध्ये त्या सोनई तालुक्यामध्ये भरपूर आहे, असा गुंडाने त्याला उचलून नेले, त्याला मारहाण केली, त्याच्या पायावर गाड्या घातल्या व त्याला सांगितलं, जर याच्यानंतर तू जर काही बोलायचा प्रयत्न केला तर तुला जीव मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अहो साहेब, हे चाललंय तरी काय? या महाराष्ट्रात चाललंय काय? काल परवा दिवशी आम्ही SP साहेबांशी बोललो. SP साहेबांनी आम्हाला चर्चेत सांगितलं की याच्यामधील जेवढे काही गुंडे असतील त्या गुंडांना आम्ही कठोरात कठोर साक्षी त्यांना सजा देणार आहोत. परंतु आमचं मत असं आहे, DPI पक्षाच्या संदर्भामार्फत सांगतो आम्ही, DPI पक्ष हा कुठल्याही पक्षाला घाबरत नाही, कुणालाही घाबरत नाही. एकच सांगतोय, असा जर भ्याड हल्ला होत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. त्यांच्यावर कठोरात कठोर म्हणजे आम्ही तर सांगतो त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. SP साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करू, ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करू व त्यांना एकालाही आम्ही याच्यातून सोडणार नाही. आमचा विश्वास SP साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आणि ह्या पद्धतीने आम्ही सांगतो त्या पुन्हा वारंवार अशा घटना जर शहरामध्ये घडत असतील तर DPI पक्ष हा शांत बसणार आहे. येत्या 8 दिवसात, 8-15 दिवसात त्याच्यावर सर्व आरोपी अटक न केल्यास आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो. आणि अजिंक्यभैया चांदणे आणि आमचे कांबळे साहेब या नगर शहरामध्ये येणारच आहेत, त्याच्यामुळे आम्ही थोडासा विचार करून 2-4 दिवसामध्ये आमच्या बैठका वगैरे होतील आणि त्या संदर्भात काही नाही घ्यायचे हे आम्ही त्यांना तुम्हाला थोड्या दिवसात सांगू. जय हिंद.
Bureau report, Active Marathi news.